नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर bed cap process संदर्भात महत्त्वाची नोटीस नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर 14 तारखेला तुम्हाला कॉलेज मिळणार आहेत की नाही या संदर्भात अलोकेशन राऊंड जो पहिला आहे तो प्रसिद्ध होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती एक नवीन नोटीस येथे पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलं आहे. कॅप राऊंड 1 आणि 2 या संदर्भात ही माहिती देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या सूचना यांच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घे. कॅप प्रोसेसमध्ये तुम्ही जो CETचा जो अलॉटमेंट फॉर्म आहे तो तुम्हाला कॉलेजमध्ये सबमिट करायचा आहे. कॉलेजमध्ये सबमिट केल्यानंतर तुमची जी सर्व कागदपत्रे आहेत त्यांची पुन्हा तपासणी कॉलेजमध्ये सबमिट करण्यासाठी केली जाणार आहे. याचबरोबर विद्यार्थ्यांनी जे ऑप्शन फॉर्म आहे ते फिल केलेले आहेत आणि यामध्ये महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. ॲडमिशन प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी non creamy layer caste validity certificate यांच्या जर पावत्या जोडलेल्या असतील तर कॅप राऊंड जो तिसरा आहे त्याच्या अंतिम प्रवेशापर्यंत त्या व्हॅलिड राहणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही सर्टिफिकेट तुम्हाला सादर करायची आहेत. तर यामध्ये फक्त SEBC या कॅटेगरीसाठी सवलत असणार आहे. ॲडमिशन झाल्यापासून 6 महिन्याच्या आतमध्ये हे SEBCचे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे नोटीस देण्यात आली आहे आणि यामध्ये पाहू शकता की फ्रीज यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन आहे फ्रीज. तर यामध्ये तुम्ही जे कॉलेजेस दिलेले आहेत यामध्ये जर पहिला प्रेफरन्स तुम्हाला लागला तर तुम्हाला इतर कॉलेजचे ऑप्शन निवडता येणार नाही आहेत. 1000 रुपये भरून तुम्हाला तुमचा ॲडमिशन कन्फर्म करावं लागेल. तर येथे तुमची जी सीट आहे ती फ्रीज होईल आणि ऑप्शन फॉर्म लॉक होईल आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्या ऑप्शनच्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा लागणार आहे. तुम्ही इतर कॅप राऊंडसाठी उतरू शकत नाही. यामध्ये ज्यांना पहिलं कॉलेज मिळणार नाही आहे, इतर कॉलेज मिळतील तर त्यांना बेटरमेंट अशा प्रकारचा ऑप्शन आहे. तर या ठिकाणी त्यांना फ्रीज हा ऑप्शन लॉक होणार नाही आहे, बेटरमेंटचा ऑप्शन हे विद्यार्थी घेऊ शकतात. तर या संदर्भात पोर्टलवरती माहिती उपलब्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती दिली जाईल. तर लक्षात घ्या. तर अशा प्रकारे ही नवीन परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. 14 तारखेला याची अंतिम जी अलोकेशन राऊंड आहे तो प्रसिद्ध होईल. तर या संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे bed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.